कष्टाचा विषय नाही पडशील, टायमिंग कमी आपलं.
आतमध्ये आली
ही गाडी भारी भारी भैया. हे तुला फोर सीटर गाडी लागायची हे दे.
चला.
कीप असिस्ट मध्ये काय होतंय की तुमचं लेन जे आहे त्याला असिस्ट म्हणजे त्याच्या हिशोबाने स्टेअरिंग ऑटोमॅटिक तुमची फिरते. त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित तुम्हाला त्याच्यामध्येच ठेवतो, तुम्ही बाहेर जाऊ देत. त्यानंतर तुम्हाला बेंड क्रूज असिस्ट होतं. बेंड क्रूज असिस्टमध्ये मोठं जर सर्कल टर्न वगैरे असेल तर हे जर समोरचं टर्न बघितलं तुम्ही, या टर्नला वगैरे तुम्ही जर ॲडास लावलेला असेल तर ते गाडी ऑटोमॅटिकली टर्न घेते तुमची, तुम्हाला मॅन्युअली काय करावं लागत नाही. हे सगळे म्हणजे भरपूर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये अडासमध्ये. इथं तुम्हाला डायरेक्टली 4G internet दिलं, त्यामुळे तुम्हाला हे असं व्हॉइस कमांड वगैरे वर्क करता येते. 360 कॅमेरा दिले सेफ्टीसाठी. सिटीमध्ये गाडी चालवताना करताना तुम्हाला चारी बाजूचे व्ह्यू इथं दिसतंय. हे फ्रंट स्पेसिफिक फ्रंटचं आहे, हे फक्त बॅकचं आहे. असं तुम्ही चारी बाजू याच्यामध्ये बघू शकता. इथं सेफ्टीसाठी हे पण तुम्हाला यूज करता येतं.
बाप तो बाप आहे का बाप आहे गाडी.
काय त्याला ऐकत नाही येडे.
हे नाही, आपल्याला आवडत नाही थार, आपला थार नाही.
अरे इथंच दोघं तिघं वस्तीत सवरे त्याच्यावर.
तुला बसायचं का मध्ये?
हे सौरव डॉन हे
ए टाइम
म्हणून मी त्या दिवशी आणली नाही काय.
ऐक की, जे आपल्याला पाहिजे ना ते बघ.
टाइम झाला.
अरे मी ही बघत होतो रे साईडची.
नको ती स्कॉर्पिओ बाहेर दिसतो. लॉक आहे रे खाली,
आपल्याला फक्त एक स्कॉर्पिओ
आधी बघ ना आतलं.
लॉक नाही उघड.
बाई इथं ठेव धर.
घेतले तर स्कॉर्पिओ घ्यायला
ती त्यातली दादा, ती एमजी शिवाय घेत नसते. ह्याला सनरूफ आहे का? मग हो, मग मग का उगाच आहे सांगते.
आपण प्राइस बघते नाही त्याचे 29 लाख रुपये,
चला.
चला.
29 लाख रुपये
रुपया इथे बाहेर
अरे भाऊ, प्राइस किती मध्ये आहे तुझी? चला घेऊ.
बघ घेऊ.
चल मग, हे काही घ्यायचं भावांनो मित्रांनो, तर मला गाडी आवडलेली आहे. तर लोडिंग आपली नाही.
ए,
हे लागा हे नाही, बघू नका.
घेतले तर स्कॉर्पिओ घ्या रे.
हे लागा भैया, घेतली तर एकच नाही माझं
MG मग योरना
ही आहे ना?
ही वेर नाही.
योरना.
काय काय पण
हे माझं ड्रीम
हा
कसली गाडी?
ए गाडी काय येडे शेवट
ड्रीम आहे, ड्रीम. ए माझी ड्रीम आहे.
आपल्या दोघांची बाबा.
आपली फक्त
बाबा फादरला हीच घ्या म्हणलं मी.
स्कॉर्पिओ.
सरळ बघ, फोन कसली दिसते.
अगं या गाडीसारखी दुसरी गाडी नाही.
मला लय
गाडी पण गाडी ठेवले कशी आहे जेवण बघितली गाडी हे पूर्ण हे एवढा इंडिकेटर
पॉइंट मार मला आता. तुम्हाला रोज शिवाय देते.
पलीकडे पलीकडे
आहे पण पांढरी चालूला सगळी पांढरी.
तिथं पलीकडे दिसते.
ऐकी 2 मिनिटं, हे सगळे पांढरे लागते आणि इंडिकेटर
हे
हा
चालू केले हे पिवळे होते.
बघा
ते आपल्याला एकच गाडी आवडली.
सीट बघ बसायची नुसती सीट.
इकडे तिथे दाखव, मला दाखव. तर मित्रांनो, आपले ड्रीम एकच वेर्ना आणि हिला आपण घेणार एक दिवशी, घेणार म्हणजे घेणार 200%.
घेत.
कारण आता आम्ही दुसऱ्या गाडी घ्यायला आलो.
ए, किती काय बरं नवीन आणलं?
बघा तिथे गाडी कशी.
भारी नाही. होय. खरंच की. आज बघा.
किती कितीला बसते?
हे, मग मी तुला
यार हे वर रुपया काय
हा बघू दाखवा की मला आतनं.
मी तेच म्हणतोय, चला.
बघून आहेत ना.
अरे मग फोर सीटरला तेवढी पाहिजे, मग त्याला बैलाला आपण.
अरे ज्या त्या ह्याला ज्या तुम्ही सांगते तुम्ही तर आई स्कॉर्पिओ बघायला आलाय आणि तुम्ही क्रेटा बघताय.
अरे आपले ड्रीम आहे वेर्ना.
या.
आपले ड्रीम तिकडं आहे.
लगा ही पण छान वाटते की मग तुझ्यासारखी आहे काही.
अगं पण दुसरे हात बघू चल ना.
ए, तुम्हाला मी काय म्हणतोय का, ही गाडी
ती गोडवा नाही ती ह्यांनी कुठल्या पण गाडी आणून लावली.
मित्रांनो,
29 लाख रुपयाची गाडी आहे ती.
मग काय बघायला नाही लागलं तू?
मी तुम्हाला ती बघा म्हणतोय, ती बघा म्हणतोय, तुम्ही ही बघायला
आपण याला घेणार.
हो घे घे चल.
लागला.
ती कुठली सौरभ?
ही नाही रे.
अरे वेर्ना
ए, तुला ती वेन्यू म्हणतोय ती बघ की जा.
बाबा बघू नको, ते स्कॉर्पिओ बघ.
कार कोण आहे?
ए
बेस बघा मी बघा.
सनरूफ केवढा याला? अरे अरे सनरूफ ना, चला.
अरे ही दुसरी काय, ही बेस मॉडेल आहे रे.
हे काय सनरूफ ती?
ए, इकडे टायर
मित्रांनो, मला कमेंट करून सांगा गाडी कुठली चांगली.
चालवा घे.
तर मला ही गाडी आवडली, ह्याच्यापेक्षा दुसरी एक आहे ती ब्लॅक, ती मी गुपित ठेवले.
बाबा लगा
काय नाही ना, जाऊ दे.
काय करू दे?
अनलॉक.
अनलॉक करू द्या का मग? काय रे,
आत बघायचे का उघडून द्या. दोन घ्यायचं कळत नाही समजून सांग.
तरी वाईट आहे.
तुला चालवायचे.
हे नको सर. हे घेतल्यानंतर मोबाईलचा हॉटस्पॉट ऑन करायचं, केबल लावायचं. चालशील पुढे नवीन आहे स्कॉर्पिओ.
चालवाय बसाय नेशील कुठं तर काही ना काम लावशील.
मी दाखवू त्याला. इकडे द्या पाठवून देतो.
नेशील कुठं तर काही ना काम लावशील.
त्याचं कोटेशन काढू पाहिजे आधी.
हा ब्लॅक
ए नको बाबा स्कॉर्पिओच.
पप्पाचा
ए मला तर आवडली झोपायला भारी.
कोटीचे. ए बाय, टेस्ट ड्राईव्हची गाडी आहे का?
चावी देऊ नका चावी.
स्पेस
हो भैया,
समोर फोल्डिंग ऑन करून
भारी फील.
पाठीमागे वायपर डिपर वगैरे.
Upper dipper upper dipper.
जरा मोठी स्क्रीन नव्हती का?
मोठी आहे ना सर, फक्त टॉप मॉडेलला कनेक्टेड होते, ह्याला बटन येते.
स्क्रीन मोठी.
ते व्हाईट कलरचं काढलं ना, पूर्ण ब्लॅकच दिसते.
हॅलो किया.
हा.
नो सनरूफ.
त्याला होतं ना एमजी तशी आहे ना?
एमजी ऑटो आहे सगळे, बोलण्यावर सगळं बंद.
व्हॉइस कमांड घेता येते ह्याला पण.
ह्याला पण देत नाही तर
येत म्हणजे
अरे खूप बंद.
चलो उतरो.
6 एअरबॅग येतो याच्यामध्ये,
6 एअरबॅग आहेत.
काय मोबाईल आहे रे?
6 आहेत ना याला?
महागाई कशी का चालली?
त्याला 2 होते ना सौर्या एअरबॅग?
बंद करावं लागतंय जरा दादा.
सौर्या
आणि कसं
हा
त्याला 2 होते ना?
तिसऱ्या माणसाला पण आपल्याकडे सीट बेल्ट देतो आपण.
बंद करू नको, दाबू सोडू नको सगळं.
एअरबॅग
कसं माहिती आहे का, इम्पॅक्ट ज्यावेळेस होतो ॲक्सिडेंट, त्यावेळेस ते तिसरा जो माणूस
सहा
6 नव्हते रे.
अहो खराब झालाय काय आता?
ओळखतो. त्यासाठी ते तिसऱ्या माणसाला पण आपण दिलेलं आहे. हा, ठीक आहे.
चला जायचं, चलो चला गाडी
ह्याची चावी तेवढी मला आवडली. चावी द्या.
साईडला घे फक्त तुझं.
हां, साईडला येतं सर ते. तर समजा मिडलमध्ये दिलं ना, तसं दबलं जातं.
साहेब उतरा खाली. साहेब भारी उतरा नाही खाली.
पाठीमागे सुद्धा तुम्हाला स्टीरिंग वगैरे पण
माहिती मला काही घेणार आहे.
माहिती की मला.
कसं वरती चालवलं
ठीक आहे.
नवीन वगैरे येतं.
अजून घेता का कॅपिचिनो?
ते शुगर फ्री असल्यामुळे.
पहिल्यांदा स्क्रीन दाखव बाबा. स्क्रीन
हे ओपन करी ते मशीन ओपन करायची. मॅडम कसं वाटते तुम्हाला गाडी? ए तुला कसं वाटते गाडी? तुला कसं वाटतं? सौरव काय फील येते? अरे लय डेंजर वारं महाबळ उडून गेला असता 10 दिवसात. तर आम्हाला गाडी आवडली. तुला कशी वाटली भाई आमची गाडी? आता आपण राईड मारली.
ड्रायव्हरला विचारा, ड्रायव्हरला विचारा.
तुला कशी वाटली गाडी सांग.
मला
त्यानं फिलिंग घेतली खरी.
भाऊ गाडी, ए भाऊ सांग गाडी कशी वाटते सांग गाडी कसं हाती चालवली वाटते का काय लुना हाती चालवली मी ते तुला कशी वाटली गाडी मॅडम विचारू आमच्या.
कळतं. मला काय नाही पैसे.
पैसे टेन्शन आहे तिला, मी असताना पैसे टेन्शन आज मी आहे ना.
लय भारी, लय खर्च माहिती आहे मला.
तुला काय सांगू आपले पैसे रे भाऊ तुला. मला तर असं वाटतंय तर मित्रांनो, मला तर काय वाटतं की आता आपण गाडी घ्यावी. बघू आता मम्मी पप्पा काय म्हणतात घरी गेली की. मला तर वाटतंय मम्मी नाहीच म्हणणार आहे एवढी महाग गाडी घ्यायचं म्हणलं तर. पप्पा काय हसत म्हणणार घेऊ गाडी.
नाही नाही, पप्पांचं पण नाही असणार एवढं बजेट.
नाही पप्पा म्हणणार, हा पप्पा म्हणणार घे गाडी. मला एवढं मला माहिती 200% पप्पा म्हणणार गाडी घे. तर आपल्याला घ्यायचीच आता, काय विषय नाही. फिक्स फिक्स फिक्स. आज मी स्टोरी टाकतो. हा आता आपण चालले, भूक लागली हॉटेलला जेवायला. मला तर लय भूक लागली. मला तर बाकी अरे हे कुठून कशाला गाडी घातली?
केरला जायचं.
मोहोळवरनं गेलो. केरला तर राहू दे. मोहोळवरनं गेलो असतो.
नाही, जाऊया की मग समृद्धी.
तर आम्ही कोणती गाडी फिक्स केली असेल हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.